नमस्कार, सुप्रभात. मी सेजल पुरवार. या बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी तुमच्या कामाची आहे. ऑन ड्युटी डुलकी दिल्याने अनेकांना आपली नोकरी गमवावी लागली आहे. पण आता कामाच्या ठिकाणी डोळा लागला तर फिकर नॉट, कारण कामाच्या ठिकाणी डुलकी घेणं किंवा आराम करणं हा गुन्हा नाही आहे आणि हे निर्देश थेट कोर्टानं दिले. कर्नाटकमधील एक पोलीस कॉन्स्टेबल चंद्रशेखर यांचा कामाच्या वेळी डुलकी घेतानाचा व्हिडिओ हा व्हायरल झाला आणि त्यानंतर त्यांना निलंबित करण्यात आलेलं होतं. या विरोधात कर्मचाऱ्याने हायकोर्टात धाव घेतली. सुनावणी करताना न्यायाधीशांनी संविधानानुसार लोकांना झोपण्याचा, आराम करण्याचा अधिकार आहे आणि या प्रकरणात याचिकाकर्त्याला कामाच्या ठिकाणी झोप लागली हा गुन्हा मानला जाऊ शकत नाही असं म्हटलं. त्यामुळे आता तुम्हाला जर कामाच्या ठिकाणी डोळा लागला तरीही फिकर नॉट. तर आता तुम्ही कामाच्या ठिकाणीही झोपू शकणार आहात. यानंतर पुढची एक महत्त्वाची बातमी आहे. तुम्हाला नाश्त्याला इडली खायला आवडत असेल तर सावध, कारण तुम्ही जी इडली खाताय त्यामध्ये प्लास्टिक आहे आणि ही प्लास्टिकची इडली खाल्ल्यानं तुम्हाला कॅन्सर सुद्धा होऊ शकतो. इडली आणि डोसा हे खूप चांगले ब्रेकफास्ट फूड आहे, पण आता इडलीबाबत अनेक प्रश्न उपस्थित झाले. कर्नाटक राज्यातील 52 हॉटेल्समध्ये इडली बनवण्यासाठी पॉलिथिन पेपर वापरला जातोय. बंगळुरूमधल्या आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार काही रेस्टॉरंट्स आणि विक्रेत्यांनी तयार केलेली इडली खाल्ल्यास कॅन्सर सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे केवळ बंगळुरूच नाही तर देशभरातील नागरिक सतर्कतेचा इशारा सध्या या सर्व नागरिकांना देण्यात आलेला आहे. पूर्वी इडली बनवताना कापडाचा वापर केला जायचा. इडली बनवण्यासाठी कापडाऐवजी पॉलिथिन प्लास्टिकचा वापर आता केला जातोय. उन्हाळ्यात हे प्लास्टिक रसायन सोडतं, त्यामुळे कॅन्सरचा धोका आहे. 251 नमुन्यांपैकी 52 नमुन्यांमध्ये पॉलिथिन प्लास्टिक आढळलंय. वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. चारचाकी वाहनांमुळे राज्यातील 2 कोटी लाडक्या बहिणींचा लाभ थांबलाय. दरम्यान पुढील आठवड्यामध्ये चारचाकी वाहनांची पडताळणी होणार आहे असं अधिकाऱ्यांकडून सांगितलं जात आहे. दर महिन्याच्या 15 तारखेपर्यंत योजनेचा लाभ मिळणं अपेक्षित आहे. मात्र फेब्रुवारी संपला तरी सुद्धा लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा मिळालेला नाही आहे. मात्र आपण जर बघितलं तर आता मार्च महिन्यामध्ये दोन्ही महिन्यांचा लाभ एकत्र दिला जाणार आहे. तोपर्यंत चारचाकी वाहनं असलेल्या लाडक्या बहिणींची पडताळणी सुद्धा पूर्ण होणार आहे, ही माहिती सध्या तरी दिली जाते.
तर मार्चमध्ये 3000 रुपये एकत्र तर दिले जाणार, हप्ता मिळणार, मात्र 2100 रुपयांच्या आश्वासनाचं काय हा मुद्दा आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. खरं तर तुळजाभवानी मंदिर संस्थांकडून कर्मचाऱ्यांची तुघलकी पद्धतीने लूट होतीये का हा सवाल सध्या उपस्थित केला जातोय. आता असं मी का म्हणतेय, कारण मंदिर संस्थांने कर्मचाऱ्यांकडून बँक गॅरंटी म्हणून नोकरीसाठी प्रत्येकी 2 लाख रुपये घेतले अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर मंदिर संस्थांकडून 62 नवीन वर्ग 3 आणि वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती झाली आहे. शिवाय 39 कर्मचाऱ्यांकडून बँक गॅरंटी म्हणून मंदिर संस्थांनी 78 लाख रुपये सक्तीने वसूल केलेले आहे. तर इतर कर्मचाऱ्यांकडून महिन्याच्या पगारातून सक्तीने बँक गॅरंटीचे पैसे कपात केले जात आहे. सक्तीच्या वसुलीमुळे कर्मचारी मात्र मेटाकुटीस आलेत आणि कर्मचाऱ्यांच्या नोकरीसाठीच्या कागदपत्र पडताळणीवेळी बेकायदेशीर बँक गॅरंटी मंदिर संस्थांनी तोंडी आदेशानं लादलेली आहे. तर मंदिर संस्थांच्या या जाचक अटींमुळे काही जणांना नोकरीवरती पाणी सोडावं लागलंय. नोकरीची जाहिरात, नियुक्तीपत्र, कुठेही बँक गॅरंटीचा उल्लेख नाही, मग कर्मचाऱ्यांकडून बँक गॅरंटीची वसुली नेमकी का, हा महत्त्वाचा सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आणि यानंतर संपूर्ण राज्यभरातल्या 36 जिल्ह्यांमधल्या बातम्यांचा आढावा घेऊयात वेगवान स्वरूपात 36 जिल्हे 36 रिपोर्टर्सच्या माध्यमातून. वाशिममध्ये पितांबर महाराजांच्या यात्रा महोत्सवाला कालपासून सुरुवात झालेली आहे. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी या यात्रा महोत्सवाला सुरुवात होते आणि या यात्रेत मोठ्या संख्येने लोकांनी गर्दीही केलेली आहे. मनमाड शहरामध्ये महाशिवरात्री उत्सव समितीकडून बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आणि या शर्यतीसाठी मोठ्या संख्येने बैलगाडा शर्यत शौकीनांनी आपले बैल घोडे आणत शर्यतीत भाग घेतला. यावेळेस मोठी गर्दी सुद्धा झाली असल्याचं बघायला मिळालं. जळगावमधल्या अमळनेर सानेनगर या ठिकाणी बोरी नदी काठावरील सोन्याचा महादेव मंदिरावर महाशिवरात्री निमित्त 12 गाड्या ओढण्यात आल्या. अनेक शिवभक्तांनी 12 गाड्यांवर बसण्याचा आनंद लुटला. दरम्यान पालखी मिरवणूक आणि यात्रोत्सव देखील संपन्न झाला. जळगावमध्ये एका नागरिकानं कुत्र्याला उलट करून दुचाकीला बांधून जखमी केल्याची घटना घडलेली आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर कुत्र्याने बकरीचा चावा घेतला म्हणून नागरिकाने हा प्रकार केला असल्याची देखील माहिती सध्या तरी समोर येते. जखमी कुत्र्याची सुटका करत त्याच्यावर पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचार सुद्धा केले जात आहेत आणि या व्यक्तीविरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे.
ये कुत्ता जिंदा है और तू इसको किधर लेके जा रहा है?
कल्याणमध्ये रिक्षा चोरट्यांचा सुळसुळाट आपल्याला बघायला मिळतोय. एकंदरीत रिक्षा चालक सुरेश वाळेकरने शाळेच्या गेट समोर रिक्षा लावून विद्यार्थ्यांची वाट बघत असताना एका चोरट्याने काही क्षणात त्याची रिक्षा चोरून नेली आहे. विद्यार्थ्यांना घेऊन वाळेकर पुन्हा रिक्षा लावलेल्या ठिकाणी परतला आणि त्यानंतर त्याला रिक्षा चोरीला गेल्याचंही लक्षात आलेलं आहे. कोल्हापूरमधल्या कळंबा कारागृहामध्ये पुन्हा एकदा गँगवॉरचा प्रकार समोर आलाय. गायकवाड विरुद्ध माने टोळी कारागृहातच भिडली आहे. गुंड अमर मानेवर हल्ला झालाय आणि दोन गटातील हाणामारी सोडवताना तुरुंग अधिकारी स्वाती जाधव जखमी सुद्धा झाल्या असल्याचं बघायला मिळतंय. रायगडच्या पोलादपूरमध्ये लाचखोर तहसीलदार कपिल घोरपडेवर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचं कळतंय. जामीन दाव्याच्या निकालाप्रकरणी 3 लाखांची मागणी करून 2.5 लाख रुपयांवर तडजोड केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. सापळा रचल्याचं कळलं आणि त्यामुळे घोरपडेने लाच स्वीकारली नाही, मात्र तडजोड सिद्ध झाल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं दिली आहे. शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात जुगार आणि मटक्याचे अड्डे चालू असल्याचा आरोप जो आहे तो सध्या केला जात असल्याचं बघायला मिळत आहे. एकंदरीत कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे यांनी हा आरोप केला. पोलिसांची तक्रार घेत नसल्यानं आपले सरकार या पोर्टलवरून कांबळेंनी तक्रार नोंदवली. त्याची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ कारवाई करावी अशी मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. राज्यात आता नवीन ॲपचा घोटाळा समोर आलाय आणि त्यामध्ये फ्री मोबाईल रिचार्जचं आमिष दाखवलं जात आहे, सक्त वसुली केली जाते. धाराशिवमध्ये जवळपास 250 तरुणांनी अंदाजे 2 कोटींचा मोबाईल रिचार्ज केलाय. त्यामुळे सक्तीच्या वसुलीमध्ये पैसे कसे भरायचे हा प्रश्न तरुणांसमोर उपस्थित झालेला आहे. यवतमाळमध्ये प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेपासून 10,000 शेतकरी वंचित राहिले. या योजनेचा 19वा हप्ता वितरित करण्यात आला, मात्र पात्र असलेल्या काही लाभार्थ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा झालेली नाही. त्यामुळे हा निधी कुठे वळता झाला असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांना पडला असल्याचं बघायला मिळत आहे. धाराशिवमधल्या उमरगामधील पोलीस ठाणे परिसरात पक्ष्यांसाठी कृत्रिम घरटी आणि अन्नधान्याची सुविधा उपलब्ध करण्यात आली. दरम्यान वाढत्या उन्हाच्या झळा पक्ष्यांना बसू नये यासाठी पोलिसांनी पुढाकार घेतलेला आहे. काँग्रेसचे नवीन प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत यावेळेस त्यांनी सरकारवर नाराजी व्यक्त करत काँग्रेसची ध्येय धोरण हिंदवी स्वराज्यावर आधारित असल्याचंही म्हटलंय.
सिमेंट मिक्सरच्या ट्रकखाली आल्याने दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला असल्याचं बघायला मिळालेलं आहे. सायन धारावी परिसरात हा भीषण अपघात झालेला आहे. तर यामध्ये RMC mixer truck चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं मिक्सर ट्रक दुचाकी स्वाराच्या अंगावरून गेलाय. नागरिकांनी मिक्सर चालकाला पकडून शाहूनगर पोलिसांच्या ताब्यातही दिलाय. बुलढाण्यातल्या खामगाव बोथा मार्गावरती कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला असल्याचं बघायला मिळालं. अपघातानंतर लगेचच दुचाकीने पेट घेतला, मात्र सुदैवानं चालक थोडक्यात वाचलेला आहे. गंभीर जखमी झालेल्या दुचाकी चालकाला अपघातातील कार चालकाने रुग्णालयात दाखल केलाय. अलिबाग बस स्थानकासमोर भीषण अपघात झाला. यावेळेस दोन ST बसमध्ये चिरडून मोटरसायकल स्वाराचा मृत्यू झालाय. त्यानंतर मृताच्या संतप्त नातेवाईकांकडून बसेसच्या काचा सुद्धा फोडण्यात आलेल्या आहेत. भंडाऱ्यातील धारगावमध्ये राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झाला असल्याचं देखील बघायला मिळतंय. तर यावेळेस दुचाकीवर गावाकडे जाणाऱ्या तिघांना अज्ञात वाहनानं जबर धडक दिली आहे. एकाचा जागीच मृत्यू झालाय तर दोन जण गंभीर जखमी आहे. दरम्यान महाशिवरात्रीनिमित्त कोकणगडमध्ये महादेवाच्या मंदिरात दर्शन घेऊन ते गावाच्या दिशेने निघाले होते.
बॅग माझी.
आज पहाटे बिहार, पश्चिम बंगाल, सिक्कीम आणि नेपाळच्या अनेक भागांमध्ये भूकंपाचे धक्के जाणवले. 5.5 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झाल्याची माहिती आहे. नेपाळ हा भूकंपाचा केंद्रबिंदू असल्याची माहिती विभागानं दिली आहे. महाराष्ट्रात कधी नव्हे ते आता फेब्रुवारीमध्ये रात्रीचं तापमान वाढलंय. त्यामुळे तापमानावरती आधारित तणावात भर पडतीये. दिवसाप्रमाणे रात्री देखील उष्णता जाणवतीये आणि त्याचा परिणाम आरोग्यावर होतोय असा निष्कर्ष वार्षिक अहवालामध्ये काढण्यात आलेला आहे. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवण्यासाठी राज्यात 3 खासगी कंपन्यांना कंत्राट देण्यात आलं. जवळपास 600 कोटींचं हे कंत्राट आहे, पण देशातील इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात या नंबर प्लेट्ससाठी तिप्पट पैसे आकारले जात आहे. यावर आता वाहन चालक मालक प्रतिनिधी महासंघाचे अध्यक्ष बाबा शिंदेंनी संशय सुद्धा व्यक्त केलेला आहे. लाडक्या बहिणींना आजच फेब्रुवारीचा 1500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. लाडक्या बहिणीसाठी अर्थ विभागाकडून महिला आणि बालविकास विभागाला 3490 कोटींचा निधी वर्ग करण्यात आलाय. त्यामुळे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या महिला लाभार्थ्यांना 1500 रुपये दिले जाणार आहेत.
होळी सणानिमित्त गावी जाणाऱ्या प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेने 76 विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला. 6 मार्च ते 21 मार्चपर्यंत विशेष ट्रेन सुरू असेल. मध्य रेल्वेवर शुक्रवार, शनिवार आणि रविवारी सलग 3 दिवस रात्रकालीन ब्लॉक घेतला जाणार आहे. एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सवरील फलाट क्रमांक 12 आणि 13 वाढवण्याचं काम सुरू आहे, त्यामुळे मेगा ब्लॉक घेतला जातोय. शुक्रवारी रात्री 11 वाजून 15 मिनिट ते शनिवारी सकाळी 4 वाजून 15 मिनिटांपर्यंत, शनिवारी रात्री 11 वाजून 15 मिनिटांपासून रविवारी सकाळी 9 वाजून 15 मिनिटांपर्यंत हा ब्लॉक असणार आहे. अहिल्यानगरमधल्या पाथर्डीमध्ये 12वीच्या परीक्षा केंद्रांवर नायब तहसीलदारानं त्याच्या पाल्याला कॉपी पुरवली आहे. यावेळेस त्याला रंगेहात पकडण्यात आलंय. अनिल तोडमल असं तहसीलदाराचं नाव आहे. त्यांच्यावर काय कारवाई होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मराठी भाषेच्या गौरवार्थ आणि भाषा साहित्याच्या विकासासाठी काम करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान यावेळेस करण्यात आला. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासह राजकीय मंडळी उपस्थित होती. मराठी भाषेत पाट्या लावाव्यात यासाठी शिवसेनेकडून पुण्यात आंदोलन करण्यात आलेलं आहे. टिळक रस्त्यावरील शक्ती स्पोर्ट्स या दुकानाची मुख्य पाटी इंग्रजीमध्ये असून मराठीमध्ये छोटी पाटी लावली आहे. या दुकानाच्या बाहेर शिवसैनिकांनी ढोल ताशा वाजवत आंदोलन केलंय. आज मराठी दिनाच्या पार्श्वभूमीवर ठाकरे सेनेकडून जनजागृती केली जाते आहे. दरवर्षी मोठ्या प्रमाणात मराठी भाषा दिन साजरा केला जातो, मात्र यंदा कोणताही कार्यक्रम आयोजित करण्यात आला नाही, याचाच निषेध व्यक्त केला जातोय. मनसेचे नेते अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली मराठी फलक हातात घेऊन निदर्शनं करण्यात आलेली आहे. पुढील वर्षी योग्य कार्यक्रम झाले पाहिजे अशी मागणी देखील अविनाश जाधव यांनी केली आहे.
कधी पाठवली? त्या वसई महानगरपालिकेच्या ह्याच्यात.
मराठी भाषा दिनी ठाणे महानगरपालिकेत मराठी माणसावर अन्याय होत असल्याचं समोर आलं. मराठीतून MA झालेल्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त वेतनवाढ न देण्याचा निर्णय ठाणे महापालिकेने घेतला. या संदर्भात ठाणे महानगरपालिकेने एक परिपत्रक देखील जाहीर केलं. सिंधुदुर्गात मराठी राजभाषा गौरव दिनाच्या निमित्तानं आता वराडकर हायस्कूल मालवणकट्टा या ठिकाणी मराठी राजभाषा दिन साजरा झालाय. कवी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत वराडकर हायस्कूल ते कट्टा बाजारपेठ मराठी भाषा रॅली काढण्यात आली आहे.
मराठी भाषा गौरव दिनाचा.
युरोपियन युनियनच्या अध्यक्षा उर्सुला वोन डेर लेयन या 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर येणार आहे. मुक्त व्यापार करार याशिवाय चीनवर असलेले अवलंबित्व कमी करण्याच्या विषयांवर द्विपक्षीय चर्चा होणार आहे. या दरम्यान लेयन या पंतप्रधान नरेंद्र मोदींसह अन्य मंत्र्यांच्याही भेटी घेतील.
इंग्लंडचा माजी कर्णधार केविन पीटरसनचे देखील दिल्ली कॅपिटल संघात पुनरागमन झालेले आहे. दिल्ली कॅपिटल संघाचा मेंटॉर म्हणून पीटरसनची नियुक्ती झाली आहे. त्यामुळे 44 वर्षीय पीटरसन दिल्ली संघाला IPLच्या 18व्या हंगामात मार्गदर्शन करेल. IPL 2025 स्पर्धेला 22 मार्चपासून सुरुवात होते आहे. प्रत्येक संघात मोठे बदल करण्यात आलेले आहेत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात 80व्या दिवशी आरोपींवर 1500 पानांचं आरोपपत्र दाखल झालं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात खंडणी आणि हत्येच्या आरोपाखाली वाल्मिक कराडसह सुदर्शन घुले आणि 8 जणांवर गुन्हे दाखल झाले. मकोका देखील लावण्यात आला, मात्र कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना लवकरात लवकर शिक्षा व्हावी यासाठी आता यंत्रणांकडून वेगवान हालचाली सुरू आहे. सरपंच हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड यांच्यासह 8 आरोपींविरोधात CID कडून बीडमधील विशेष मकोका कोर्टात आरोपपत्र दाखल करण्यात येणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. 80 दिवसात आरोपपत्र दाखल झाल्याबद्दल सुरेश धस यांनी गृहमंत्र्यांचे आभार मानले. बीड सरपंच हत्या प्रकरण, खंडणी आणि ॲट्रॉसिटी प्रकरणातील दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आलं. आता आरोपींना जामीन देखील मागता येणार नाहीये, त्यामुळे आता चांगलं काम हे झालंय असं म्हणत धसांनी आभार मानले आहेत. बीडचे माजी आमदार बाळासाहेब आजबे यांनी धसांवर गंभीर आरोप केला. आकाचे आणि सुरेश धसांचे CDR check करा, वाल्मिक कराड आणि धसांचे व्यवहार तपासा ही मागणी आजबेंनी केलेली आहे. निवडणुकीमध्ये कराडने धसांना मदत केली असा गंभीर आरोप आजबेंनी केला आहे. आमदार सुरेश धस यांना भाजपने पुन्हा डावललं. विधिमंडळ रुग्णालय समिती अध्यक्षपदी नमिता मुंदडांची नियुक्ती झाली आहे. याआधी सुद्धा बीड जिल्हा नियोजन समितीवर धस यांना डावलून नमिता मुंदडांना संधी देण्यात आली. त्यानंतर त्यांचे समर्थक नाराज झाले. नमिता मुंदडा या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या विश्वासू आहेत. आणि यानंतर एक Breaking News, वाशिमच्या शेतकऱ्याच्या शेतात लिंबाच्या झाडांना चक्क इडलिंबू लागल्याचा प्रकार समोर आला. करडामध्ये कृषी विज्ञान केंद्राकडून आपली फसवणूक झाली आहे असा आरोप या शेतकऱ्यानं केलाय. वाशिमच्या मानोरा तालुक्यातील कुपटा या ठिकाणी शेतकरी विजय देशमुख यांच्या शेतात हा प्रकार घडला असल्याचं एकंदरीत बघायला मिळालेलं आहे. तर आपण पाहतोय या ठिकाणी लिंबाच्या झाडाला चक्क इडलिंबू लागले असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
KVK Karda येथून तालुका रिसोड यांच्याकडून 385 निंबाची रोपे आणून लागवड केली असता आज 5 वर्ष झाली. KVK Karda यांना कळविले असता ते 20/12ला पाहणी, 20/12/24ला पाहणी करण्याकरता आले. त्यांनी ती सर्व झाडं एडी निंबूची आहे असे सांगितलं. त्यांच्याकडून माझा विश्वासघात झाला. तर सदरो झालेलं नुकसान KVK Karda यांनी माझं भरून देण्याची कृपा करावी.
यासोबत पुढे घेऊयात बातम्यांचा धावता आढावा. संगमेश्वर तालुक्यातल्या साखरपा परिसरातील जमिनीचा कोणताच मोबदला न देता शेतकऱ्यांच्या जमिनीवरती सध्या महामार्गाचं खोदकाम सुरू आहे. भूसंपादन विभागात वारंवार चकरा मारून शेतकऱ्यांना अजूनही मोबदला मिळालेला नाही आहे. मोबदला न मिळाल्यानं सरकार आत्महत्या करण्यास प्रवृत्त करत असल्याचा आरोप या दरम्यान शेतकऱ्यांनी केलेला आहे. शिंदे सेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी संजय राऊतांविरोधात नागपूरमध्ये आंदोलन पुकारलं. राऊतांनी शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हेंबद्दल केलेल्या वक्तव्याविरोधात शिंदे सेनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले. संजय राऊत शिवसेनेचे बोलघेवडा पोपट आहे आणि त्यांनी रोजचा भोंगा बंद करावा असा सल्ला या आंदोलकांनी दिलेला आहे. सामच्या बातमीची मुंबईमधील कुर्ला येथील पासपोर्ट व्हिसा ऑफिसकडून दखल घेण्यात आली आहे. मरणाच्या दारात असलेल्या मुलीला भेटण्यासाठी व्हिसा मिळत नाहीये. ही बातमी साम टीव्हीने दाखवली. 14 फेब्रुवारी 2024 रोजी अमेरिकेत सातारा जिल्ह्यातील उमरज गावच्या नीलम शिंदे या 35 वर्षीय विद्यार्थिनीचा अपघात झाला. तिला पाहण्यासाठी तिच्या आई वडिलांची धडपड सुरू असल्याचं एकंदरीत बघायला मिळत आहे. जळगावमध्ये सौर प्रकल्प उभारण्यात येणार आहे. शिवाय परवानग्या आणि चाचण्या पूर्ण होताच उत्पादन सुरू होईल आणि हा प्रकल्प केवळ जिल्हापुरता मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्राच्या ऊर्जा सुरक्षेसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. संभाजीनगरमध्ये 12वीच्या शेवटच्या पेपरला कॉप्यांचा सुळसुळाट बघायला मिळाला. शेवटच्या पेपरला सर्वत्र कॉप्यांचा खच पडला असल्याचं देखील बघायला मिळालं. शिक्षणाधिकाऱ्यांनी कॉप्यांचा हा प्रकार उघड केला. त्यानंतर कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडाल्याचं दिसलं. नालासोपाऱ्यामध्ये नराधम बापानं आपल्या 4 मुलींवर बलात्कार केला. यातील सर्वात मोठी मुलगी 5 वेळा गरोदर राहिली. शहरातील वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये जाऊन तिचा गर्भपात केल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलं. दरम्यान नराधम बापाला आता सिंधुदुर्ग येथून अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. परभणी बलात्कार प्रकरणी नातेवाईक आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात ठिय्या आंदोलन केलंय. आरोपींना फाशी देण्याची देखील मागणी केली असल्याचं एकंदरीत आपल्याला बघायला मिळत आहे. परभणीच्या हडको भागामध्ये भंगार वेचणाऱ्या 10 वर्षीय मुलीवर सोमवारी एका तरुणानं साथीदाराच्या मदतीने अत्याचार केला. आरोपी अटकेत आहे, त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय.
मराठी भाषा दिनानिमित्त मुंबईमध्ये मनसेकडून भव्य पुस्तक प्रदर्शन आयोजित झालं. या प्रदर्शनाचं उद्घाटन हे ज्येष्ठ पार्श्वगायिका आशा भोसलेंनी केलं. यावेळेस मनसे अध्यक्ष Raj Thackeray, अभिनेत्री सोनाली बेंद्रे, गीतकार जावेद अख्तर, आशुतोष गोवारीकर यांची प्रमुख उपस्थिती बघायला मिळाली. यावेळेस Raj Thackeray यांनी आपल्या खास शैलीत कविता वाचन केलं आणि उपस्थितांची मनं जिंकली.
की कोण तू रे कोण तू, कालिकेचे खडग तू की इंदिरेचे पद्म तू, जानकीचे अश्रू तू की उकळता लाव्हाच तू, खांडवातील आग तू की तांडवातील त्वेष तू, वाल्मिकीचा श्लोक तू की मंत्र गायत्रीच तू, भगीरथाचा पुत्र तू की रघुकुलाचे छत्र तू, मोहिनीची युक्ती तू की नंदिनीची शक्ती तू, अर्जुनाचा नेम तू की गोकुळींचे प्रेम तू, कौटिलाची आण तू की राघवांचा बाण तू, वैदिकाचा घोष तू की नीतीचा उद्घोष तू, शारदेचा शब्द तू की हिमगिरी निशब्द तू.